चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक एक वरती अनिकेत पाटील सांगली लाल काश आणि श्रीकृषन जाधव लातूर निळाकाशूम आपल्या उदगीर नगरीचे सर्व स्थानिक मल्ल आणि कुस्तीपटू आलेले आहेत त्यांना विनंती आहे त्यांनी कृपया माननीय दत्ता माने, माने सरांना जाऊन संपर्क करायचा आपल्या उदगीर नगरीचे सुपुत्र आपल्या मातीचे हे शिलेदार मातीत आपल्या घडून आपला पराक्रम या कुस्तीसाठी गाजवणारे कुस्तीपटू मल्ल यांना विनंती आहे त्यांनी कृपया माननीय दत्ता सरांना संपर्क करायचा पंचावन्न किलो लाल काल मोरे श्रंखला रत्नपारखे रायगड अंतिम फेरीत प्रवेश अनिकेत पाटील लाल का शोम धनादा बरुद्ध बातमे श्रीकाल लाडव लातूर मेळाकाठो शुभम मोरे शुभम मोरे नाशिक जिल्हा अनिकेत पाटील प्रत्येक साळुंगे राजक्वाल कोल्हापूर ऋषी गुरु तांत्रिक गुणाच्या फरकाने सोनबा गोंगाने अंतिम फेरीत प्रवेश 자자